तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आजचा व्हिडिओ असा राहणार आहे की आमचं घर कसं आहे आणि याला किती दिवस झाले आणि हे कशा पद्धतीने बांधले हे सगळं मी आज तुम्हाला दाखवणार आहे. तर चला पहिले घर पाहू. इकडे गायांना शेड करेल आमच्या गाया मस्त आराम करीत बसल्या नाही का. तरी अशा पद्धतीने आमच्या घराचं अवघड असे हाल झाले. हे बघा, हे पूर्ण इथं असं पडायला आलं आहे. आणि ही जी भीत आहे ना, ही पूर्ण आत गेली आहे. ही अशी दिसणार नाही, एक मिनटं तुम्हाला मी दाखवतो. हे बघा, पूर्ण मध्ये गेली, काही दिवसांनी पडेल ती. हे बघा, इथं जो पत्रा फुटेल दिसतो ना, तो पूर्ण घरामधून आहे. मी तुम्हाला घरात जाऊन दाखवतो. हे बघा, अशी काही हाल झाली आहे. आणि तुम्हाला वाटत असेल हे घरकुल आलं होतं का काय, घरकुल वगैरे काहीच येईल नव्हतं. तर पप्पांनी म्हणजे वर्षभर म्हणजे असं साल घालून हे घर बांधले त्यांच्या जीवावर नाही का. ते आत्ता आले घरकुलाच्या स्कीमा, पहिले काही नव्हत्या. तर घरामध्ये आल्याच्यानंतर डायरेक्ट पूर्ण बाहेरचं असं दिसून येतं बघा. आणि तुम्हाला मी जो पत्रा बोललो होतो ना, हा पत्रा आहे, हा पूर्ण इथून इथून तर इथपर्यंत पूर्ण असा खराब झाला आहे. तर अशा पद्धतीचं आमचं घर आहे आणि याला आता जवळजवळ तरी माझ्या मते 25-26 वर्ष पूर्ण झाले या घराला. बघू आता नवीन घर केव्हा येतं काय. तर मग भेटू पुढच्या व्हिडिओला. हां, बाय बाय.